नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळाची वडी. नारळी पौर्णिमा विशेष पारंपरिक अशी नारळाची वडी बनवणार आहोत आपण. तर आपण रेसिपी सुरू करूया. नारळाची वडी बनवत आहोत आपण आज. नारळाची वडी, नारळी पौर्णिमा विशेष नारळाची वडी बनवत आहोत. इथे एक वाटी नारळ, ओला नारळ किसून घेतलेला आहे. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. काजू आणि बदामचे बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि थोडी वेलची पूड घेतलेली आहे. आता आपण नारळाची वडी बनवायला घेऊया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया. एकदम थोडंसं तूप घालायचं आहे. तूप आपलं चांगलं विरघळलं की आपण जो नारळ किसून घेतलेला आहे, ओला नारळ, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. एक वाटी नारळ किसलेला आहे मी पूर्ण, म्हणजे जवळजवळ एक नारळच किसलेला आहे. म्हणजे पूर्ण पांढरा गर जेवढा येईल तेवढा मी नारळाचा किसून घेतलेला आहे. पाठीमागचा काळपटपणा घेतलेला नाही नारळाचा. आता आपण हा थोडा हलका परतून घेऊया. आपण ओला नारळ चांगला एक मिनिट चांगला परतून घेऊया. भाजायचं नाही त्याला, हलका परतून घेणार आहोत. इथे मी नारळ चांगला एक मिनिट चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया. तुम्हाला गोड जास्त पाहिजे तर जास्त, कमी पाहिजे तर कमी, तुमच्या आवडीनुसार साखर घाला. मी आता फक्त अर्धी वाटी साखर घालत आहे. जेवढी साखर घेतली त्याच्यापेक्षा कमी साखर घालत आहे. आता मिक्स करून घेऊया. आता साखर विरघळेपर्यंत आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. सतत परतत राहायचं आहे, नाही तर खाली लागू शकतं. खोबरा आणि साखर असल्यामुळे ते चिकटू शकतं, प करपू शकतं. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून सा खोबरा वगैरे खाली लागणार नाही. साखर असल्यामुळे साखर पटकन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवर हे सतत ढवळत राहायचं आहे. थोडीशी साखर मी अजून घालते, एखाद चमचा. अर्धी वाटी साखर मी घातलेली आहे याच्यामध्ये, पूर्ण वाटीभर साखर टाकलेली नाही आहे.
सतत ढवळत राहायचं आहे मीडियम गॅसवर. आपली साखर विरघळली पाहिजे पूर्णपणे आणि हलकासा याचा रंग बदलला पाहिजे, हलकासा, एकदम काळपट करायचं नाही आहे आणि साखर आपली पूर्ण विरघळली पाहिजे. आणि सतत ढवळत राहायचं. याच्यामध्ये आपण वेलची पूड घेतली आहे ती घालूया. मिक्स करूया. आपली साखर आता विरघळते, विरघळली आहे बऱ्यापैकी. अजून एखाद मिनिट मी त्याला ढवळत राहणार आहे. मीडियम गॅस ठेवला आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे एकदम, आणि एकदम स्लो गॅसवर पण होणार नाही पटकन, त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं, जेणेकरून खाली लागणार नाही, करपणार नाही. त्याच्यासाठी आपली इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि खोबऱ्याचा जो हलकासा रंग आहे, जो व्हाईटनेस आहे तो कमी झालेला आहे. आपल्याला याच्यापेक्षा त्याला आता परतत नाही राहायचं आहे, गरम करायचं नाही आहे. आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया पूर्णपणे. पूर्ण साखर चांगली विरघळून घ्यायची आहे आणि थोडासा खोबऱ्याचा रंग थोडा बदलला पाहिजे बस, पूर्ण काळपट करायचं नाही आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे, डिशला तेल लावलेलं आहे मी. आता आपण खोबरा जो भाजलेला आहे, साखर आणि खोबरा, तो आपण याच्यामध्ये काढून घेऊया डिशमध्ये. आता आपण हे सर्व एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे चांगलं पसरवून घेऊया आपण याच्यावर. इथे वाटी घेतले, वाटीला मी तेल लावले खाली. आता आपण हे डिशमध्ये चांगलं थापून घेऊया एकसारखं, कुठे पातळ कुठे जाड असं नाही करायचं आहे. आणि हे गरम असेल ना तेव्हाच करायचं, थंड करू द्यायचं नाही, थंड झालं तर होणार नाही. आपण हे लावून घेतलेलं आहे वडीचं. थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण याच्यावर घालूया आणि हाताने ना असं दाबून घेऊया, जेणेकरून ते चिकटतील त्याच्यामध्ये. आता आपण हे पहिले कटिंग करून घेऊया.
सुरीने व्यवस्थित कटिंग करून घेऊया. ते गरम असताना हलके गरम झाले ना की मग कटिंग करून घ्यायचं. त्याच्या कापा पाडून घ्यायच्या, फक्त त्या काढायच्या नाहीत, त्या फक्त कापा पाडून घ्यायच्या आणि मग थंड करायला ठेवून द्यायच्या आणि मग त्या कापा काढायच्या थंड झाल्यावर. आता सुरीने आपण इथे कापा पाडून घेतलेल्या आहेत, पण या थोड्या थंड करूया. थंड झाल्यानंतर आपण या कापा काढूया. इथे नारळाच्या वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. अर्धा तास मी त्याला सेट करायला ठेवलं होतं, थंड करायला ठेवलं होतं. आपण कटिंग करून आधीच ठेवलेलं आहे. आता आपण त्या सुरीने उचलूया, वर काढूया. बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आपल्या नारळाच्या वड्या आता बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत. अजून तुम्हाला जास्त वेळ मिळाला तर तुम्ही त्या थंड करू शकता. म्हणजे जर तुम्ही रात्री केला तर तुम्ही त्या ओव्हरनाईट पूर्ण रात्रभर ठेवून देऊ शकता. म्हणजे त्या रात्रभर ठेवल्या तर त्या चांगल्या प्रकारे थंड होऊन या निघू शकतात. जास्तीत जास्त वेळ त्यांना थंड करायला द्यायचा. इथे आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम पारंपरिक पद्धतीने वड्या बनवलेल्या आहेत, एकदम नारळ किसून वगैरे आणि नारळी पौर्णिमा विशेष नारळाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.